<clears throat> चला पोरं जॉईन व्हा, सर्वांनी जॉईन व्हा. अनेकांना प्रश्न होता की बाबा तुम्ही जी बॅच आहे ती देणार आहेत का फक्त तुमचा डायलॉग आहे, है ना? तर लक्षात घ्या बाळांनो, आता ही जी बॅच आहे ही बॅच पहिल्यांदा तुम्हाला घ्यायची आहे. तर बॅच घेत असताना महत्त्वपूर्ण गोष्ट क्लिअर करा, ज्या गोष्टी समजत नाहीत त्या विचारत चला, आगाऊ बोलणार नाहीत अशी विनंती आहे. तर बाळांनो, ही जे बॅच आहे तर पहिल्यांदा सर्वांकडे प्ले स्टोअर असेल असं गृहीत धरायलो, सर्वांकडे प्ले स्टोअर असेल असं गृहीत धरायलो. हां, तसं प्रत्येकाकडेच प्ले स्टोअर आहे. चला जॉईन व्हा, बाकीच्यांना कळवा ॲप कसं घ्यायचं आहे. पुन्हा एक रेकॉर्डेड व्हिडिओ त्यावर टाकल्या जाईल आणि तुम्हाला बॅच कशी घ्यायची या संदर्भात सर्वस्व माहिती त्याच्यात असेल. यस, पहा लक्षात घ्या. आता पहिल्यांदा तुमच्याकडं प्ले स्टोअर आहे, बरोबर आहे. तुम्हाला पहिले सांगतो बाबा, ही बॅच 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपयाला केली का? तर काय झालं, नांदेडची एक पोरगी आहे, मायबाप लहानपणी वारलेली आहे, नातेवाईकानं लग्न करून दिलं आणि लग्न करून दिल्याच्या नंतर तिला शिकण्याची इच्छा आहे, पण थोडंफार नवरा काम करत असल्यामुळं नवऱ्यानं नाहरकत दाखवली असेल आणि त्याच्यातून लाडक्या बहीण योजनेचे तिनं आपली जे तलाठी भरतीची बॅच 999 रुपयाला होती त्याच्यात ते पैसे भरले आणि लाईव्ह क्लासला तिला काहीतरी जॉईन होताना अडचणी येऊ लागल्या आणि मग अडचणी येत असताना तिनं मला फोन लावला की सर माझे 1000 रुपये मला परत करा. मी तिला सांगितलं बाबा एकदा भरलेली फीस ॲपमधली परत होत नाही. ती म्हणली सर नुसतं ॲप करून काय करायचं, वाचायला पुस्तक नाही. <clears throat> आणि मग मी सांगितलं ताई, तिने सांगितलं भाऊ पण नाही, उद्या राखी पौर्णिमा आहे आणि लक्षात घे की मी तुझा भाऊच आहे, परभणीला ये, तुझ्या नवऱ्याला मी बोलतो. आणि मग तिला परभणीला बोलवलं, तिला जेवढे पुस्तकं लागतात तेवढे पुस्तकं दिले, सांगितलं तुझा मी फोटोही काढणार नाही. तिनं माझ्यासोबत फोटो काढला, पण तू लागल्यावर तुझा फोटो अख्ख्या महाराष्ट्राला मी दाखवल आणि मग त्यावर मी तेव्हा बोलणार आहे, सध्या बोलायची गरज नाही आहे. त्यानंतर त्याच टायमात आणखी एक मुलगी जिला नवऱ्यानं टाकून दिले, आपल्याला धर्माशी घेणं नाही पण काही धर्मात आजही चालीरीती अतिशय वाईट आहेत, आणि मग तिलाही पुस्तकाची मदत करावं लागली की सर एक मुलगा आहे, त्याला वरचं दूध आहे, अशा अनेक व्यथा तिनं सांगितल्या आणि प्रश्न पडला की आपलं लय मोठं काम करायचं बाकी आहे. मी आजच इंस्टाग्रामवर स्वतःचा एक फोटो टाकला की फॉरेस्टमध्ये नोकरी सोडली, तेव्हाही रुबाब होता, आताही आहे. पण आता जे आत्मिक समाधान आहे ते समाधान आपण कोणाशी तरी काहीतरी चांगलं करू शकतो त्याचं आहे. आणि म्हणून बाळांनो, लय मोठं काम करायचे, त्याच्यात अनावधानानं कधी कोणाचं मन दुखवलं असेल त्याबद्दल क्षमस्व. एक मोठा भाऊ या नात्यानं तुम्हाला सदैव आशीर्वाद देत असतो. पण ही जे येणारी भरती आहे या भरतीमध्ये तुमचं काय होणार, कसं करायचं आहे ना, अनेक जाहिराती आहेत, पण त्याच्यातून आपला निकाल लागला पाहिजे. आणि म्हणून पहिल्यांदा प्ले स्टोअरला गेल्यावर पहा VK app, तर पूर्ण ॲपचं नाव लक्षात घ्या, VK class आहे. तुम्ही हे कॅपिटल टाकलं तरी चालतंय किंवा स्मॉल टाकलं तरी चालतंय. तुम्ही प्ले स्टोअरला बाळांनो हे ॲप तुम्ही कॅपिटल टाकलं तरी चालतंय, स्मॉलमध्ये टाकलं तरी चालतंय, म्हणजे पूर्ण जरी कॅपिटल टाकलं तरी चालतंय, काहीही प्रॉब्लेम नाही. दोन्हीपैकी कसंही टाका, नो प्रॉब्लेम. आता हे टाकायचं आहे कुठं? प्ले स्टोअरला. कुठं टाकायचं आहे? हे प्ले स्टोअरचं असं चिन्ह असते पहा. आता हे बी मॅच सांगायचं म्हणल्यावर तसं तुला गुगलमध्ये काही स्वतः आले आणि फक्त प्ले स्टोअर स्वतः येत नसेल तर थोड्याफार अडचणी आहेत, तर त्याच्यामध्ये टाकायचे. त्याच्यामध्ये टाकल्यावर पहा बाळांनो, आता हे स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट, ज्या पोरांच्या भरोश्यावर आपले दिवस बदललेत, ज्या पोरांच्या भरोश्यावर आपण गाड्या घोड्यात फिरायलोत, ज्या पोरांच्या भरोश्यावर परभणीमध्ये जिथं आपण काम करायच्या उद्देशाने आलो होतो, ज्या क्लासला 1800 रुपये महिन्यानं आपण काम केलेलं आहे, त्या क्लासचा मी एक मालक संचालक आहे. आणि 16 तारखेला भव्य मोठा कार्यक्रम श्रीहरी मंगल कार्यालयामध्ये गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ, शालेय साहित्य वाटप, अनाथ लेकरांना शालेय साहित्य तसेच भौतिक ज्या काही सुविधा आहेत त्यांचं वाटप, माझ्या गावातल्या शाळेच्या लेकरांना स्कूल बॅग, कंपास पेटी, त्याच्यानंतर वह्याचा संच, त्यानंतर भरपूर असं म्हणजे त्यांना प्रत्येकी शालेय जेवढं साहित्य लागतंय ते सर्व, पेनाचं पॉकेट, हे प्रत्येक त्या लेकरांना मी त्या ठिकाणी वाटप करत आहे. त्याच्यानंतर 16 तारखेला कवी अनंता राऊत, त्याच्यानंतर अविनाश भारती, प्रकाश महाराज साठे, त्याच्यानंतर सोपान महाराज सानप शास्त्री, त्यानंतर परभणी जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक या ठिकाणी दबंग डॅशिंग है ना नेतृत्ववान असणारे सन्माननीय अलीकडे सूरज गुंजाळ साहेब ॲडिशनल SP, त्यानंतर जिल्ह्याचे कलेक्टर, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सन्माननीय मेघना दिदी, असे सर्व मान्यवर, जिल्ह्याचे म्हणजे विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुलजी पाटील आणि खासदार सन्माननीय बंडू बॉस या सर्वांचं आगमन, असंख्य विद्यार्थी वर्ग आणि त्यामध्ये कवी संमेलन, विद्यार्थी मार्गदर्शन, विद्यार्थ्यांचं मनोगत हा कार्यक्रम 15 ऑगस्टच्या औचित्याने आणि एक अभिष्ट चिंतन सोहळा म्हणून लेकरांना काही द्यावं लागते. म्हणून बाळांनो, ही कुठली ॲप प्ले स्टोअरला गेल्यावर पहिल्यांदा नाव टाकायचं VK class. App नाही टाकलं तरी चालतंय, VK class. 15 ऑगस्टला कुठलीही बॅच 15 रुपयाला असेल, 16 ऑगस्टला 16 रुपयाला, 17 ऑगस्टला 17 रुपयाला. आता याच्यावर काहीतरी टॅक्स लागेल 4-5 रुपये, तो जर लय अतिरिक्त असेल तर ही फीस आणखी कमी होणार आहे.
नाहीतर म्हणले बॅच म्या 15 रुपयाला केली आणि टॅक्सनं हाणायलो 100 रुपये, तर मग माझ्या एवढा दलिंदर कोणी नाही. कळलं का? तर तसे भिकारी चाळे करणार नाहीये. 15 रुपये असेल तर लय झालं 4-1 रुपये एक्स्ट्रा लागायला पाहिजे. लय झालं अतिरिक्त 10 रुपये लागले तर ठीक आहे, तेही इकडं कमी करूया. पण ह्याच 50 रुपये म्हणले काय घेतले, तिकडे चार्ज घेतला आणि इकडे 15, 55 रुपयाला बॅच घेतली तर बोल बच्चन झालं. बोल बच्चन अमिताभ बच्चन नको, जे आहे ते रिअल आहे. तर बाळांनो 3 दिवस स्वातंत्र्य दिन, कळलं का? भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या शूरवीरांचं, क्रांतिकारकांचं बलिदान व्यर्थ जाता येणार नाही. भारत माझा देश आहे, तो सदैव माझा राहील. या दृष्टिकोनातून पहिल्यांदा ते नाव टाका. नाव टाकायचं प्ले स्टोअरला, कुठलाही कॉल करायची गरज नाही. Don't call, कॉलची गरज नाहीये. हा व्हिडिओ पाहायचा, सर्वांना शेअर करायचा बाळांनो. त्यानंतर पहा आपल्या मोबाईलमध्ये ते नाव टाकलं VK class, मग प्ले स्टोअरला हे नाव टाकलं, नाव टाकलं, हे पहा प्ले स्टोअरचं चिन्ह आहे, हे नाव टाकलं, VK class नाव टाकलं की डायरेक्ट तुम्हाला ते ओपन केल्यावर असं दिसतंय. विवेकानंदांचा फोटो आहे, उठा जागे व्हा आणि ध्येयपूर्ती वाचून राहू नका. स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी हे असा लोगो दिसेल तुमच्या मोबाईलमध्ये. मोबाईलची स्क्रीन बरोबर पाहिजे, त्याचा काच फुटलेला ना पाहिजे, रात आंधळेपणातून नाही पाहिजे, रात्री 6 वाजता तुझी लाईट न गेलेली पाहिजे. आणि मग तो हे ओपन केलं, ओपन केल्यावर तुला हे असं दाखवतोय. त्याच्यामध्ये पहिलं पेज येतंय, ते पहिलं पेज येतंय 10वी फाउंडेशन बॅच. गावाकड ग्रामीण भागात प्रत्येक पालकांनी 2 तास तरी आपल्या लेकराकडे आपला मोबाईल द्या. त्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही काय करता याची जाणीव, तुमच्या गरिबीची जाणीव आणि तुमच्यासाठी तुमच्या लेकरानं काय करावं. मग नुसते डायलॉग बी त्यांना ऐकले तर ते नीट होईल. म्हणून 2 तास लेकराला संध्याकाळी मोबाईल द्यायचा. त्या बॅचमध्ये लाईव्ह असेल ती पण बॅच 18 महिने त्या बॅचचा कालावधी आहे. ती पण बॅच 15 ऑगस्टला 15 रुपयाला, 16 ऑगस्ट 16 रुपयाला आणि 17 ऑगस्ट 17 रुपयाला आहे भावांनो. 18 महिन्याची बॅच. हा, दहावी नंतर काय, दहावी नंतर काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराकडे ॲप असलं पाहिजे. पुन्हा कोणी डायलॉग होणार नाही, शिक्षणासाठी माझ्याकडे पैसे नाही. ऑनलाईन बॅच लोकांना 5-5 हजार रुपयाला केल्यात. अनेक मास्तर लोक माझ्यावर डायलॉग मारले की तू शिक्षणाचा धंदा करायला, याच्या अगोदर तुम्ही पैसे कमवून जो धंदा केला ते नाही दिसला. कळलं का? आपण तर काम करायच्या उद्देशाने आलो, तर देवाने एवढं दिलं तर कुठतरी म्हणावं लागेल ना स्वतःला की थांबा बापा, आता कार्यक्रमाचे 50-60 घ्यायलो है ना, त्याच्यानंतर गाड्या घोड्या झाल्या, मग कुठतरी म्हणावं लागेल का नाही? म्हणून तुमचं कॉम्पिटिशन तुमच्यापाशी ठेवा, माझं कॉम्पिटिशन माझ्याकडे. त्यामुळं मला पर्सनली कॉल करून बेजार होऊ नका. मी प्रत्येकच गोष्टीत टॉपला आहे. हा, म्हणजे पुन्हा तुमच्यावर मला व्हिडिओ घेण्याची वेळ येणार नाही, लक्षात घ्या. तर ह्या बॅचेस आहेत, MPSC batches आहे, पोलीस भरती आहे, इतर सरळ सेवा, जिल्हा निवड समिती, तलाठी भरती, टेस्ट सिरीज. त्या टेस्ट सिरीजला काहीतरी 49 रुपये फीस होती, ती पण फीस 15 रुपये असेल. ॲपमधल्या पोरांना त्या टेस्ट फ्री असतील 15 रुपयातच. प्रत्येक पेपर PPT केलेला आणि पेपरची आन्सर की सहित.
त्यामुळे आपला नाद कोणीच करायचा नाही सध्या, कोणीच म्हणालो हा, एवढं लक्षात घ्या. हे गेले तुम्ही याच्यावर, याच्यावर गेल्याच्या नंतर बाळांनो हे पहा, <clears throat> ते म्हणताय रजिस्टर करा. रजिस्टर केल्यावर याला क्लिक केल्यावर ते मागताय तुमचा मोबाईल नंबर. काय मागतंय? Mobile number. पहा, म्हणजे हे तुम्हाला लक्षात घ्यायचं. या बटनला दाबलं की ते मागतंय पहिल्यांदा तुमचा मोबाईल, पहिल्यांदा तुमचं नाव टाकायचं. नाव काही बी टाकायचं नाही, रात्रीस खेळ चाले है ना, मुलींचा लाडका बंटी है ना, तिथं नाव काही बी टाकायचं नाही, दलिंदर काही बी टाकायचं नाही, देशाचा PM, नावं नीट टाकायचे, जेणेकरून मी क्लास घेताना तू केलेली कमेंट मला वाचता आली पाहिजे आणि मला तू यासोबत इंटॅक्ट करता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे. म्हणून तूच नाव टाकायचं. भुसनाळ्या नाव, नावाच्या नंतर काय टाकायचं तू त्याच्यामध्ये? तू हा मोबाईल नंबर. इकडे पाय, आता समजा तू हा मोबाईल नंबर काय आहे 7020125440. तर तुझं काम काय आहे, ज्या मोबाईलमध्ये तुला ॲप पाहायचं आहे, ज्या मोबाईलमध्ये तुला क्लास पाहायचा आहे, <clears throat> तर डुकू तोच मोबाईल नंबर टाकायचा. कारण का त्या मोबाईलवर लगेच काय येतो, OTP येत असतो. काय तो? मग तिथं टाकायचा OTP. OTP टाकल्यावर काय टाकायचं, तू हा मेल, email ID, कळलं का? ते टाकला की मग ते म्हणतंय राज्य म्हणून सिलेक्ट करा. तर तू कुठं राहतो? महाराष्ट्रात. मग ते महाराष्ट्र क्लिक केलं की मग तुला हे पेज दिसतंय असं रजिस्टर म्हणाला तू ॲपमध्ये. आता ॲपमध्ये आल्यावर तो काम काय, कोणती बॅच घ्यायची तुला? तुला पोलीस भरती घ्यायची. तुला वाटलं 15 रुपये आले मी सर्वच घेतो, कुटुक कुटू टुकू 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 सिलेक्ट करायचं. केली. आता ही बॅच आहे. उदाहरणार्थ पहा, तुला बॅच घ्यायची 10वी फाउंडेशन, मग तू याला क्लिक केलं, पहा काय म्हणतंय हे पाहायचं दिले काय का, for better understanding of concept. आता पहा हे क्लिक केलं, समजा ही बॅच क्लिक केली, क्लिक केल्यावर ते काय करते हे असं दाखवते तुला. हे पहा व्हिडिओज आहेत, इकडं PDF आहेत. गुणोत्तर प्रमाण भाग 2 हे की नाही, ब्लड रिलेशन पंचायत राज भाग 1, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, हे असे व्हिडिओ दिसतात, कंटेंटमध्ये लावलेले असतात, इथं PDF आहे. मग याच्यानंतर ते म्हणते कोणती बॅच घ्यायची. सरळ सेवा बॅच केवढ्याला होती? 999. केवढ्याला होती? 999. <clears throat> पण 15 ऑगस्टला बाळांनो बॅच केवढ्याला रे, तर ती आहे 15 रुपयाला. मग आता 999 आहे का सध्या ती? आता असेल, पण 15 ऑगस्टला केवढ्याला होणार आहे? 15 रुपयाला. आता तुला 15 ऑगस्टला वेळ भेटला नाही है ना, देशाप्रती तुला प्रेम आहे, सकाळपासून तू देशाचे गाणे गाण्यात है ना व्यस्त होता, तर तू 16 ऑगस्टला घे. आता 16 ऑगस्टला तरी तुझ्या अंगातलं देशाचं भूत उतरलं नाही, तर मग 17 ऑगस्टला महावाढदिवस आहे, तिथं नाचायले कार्यक्रम ठेवलेला आहे. कुठं? आपल्या वसतिगृहाच्या ठिकाणी. तिथं आल्यावर मी सांगल, ए बाळा तुझ्याकडे मोबाईल आहे, चल हे बॅचचं नाव टाक आणि घे 17 रुपयाला. हे शिकवणारा शिक्षक वर्ग आहे, कळलं का? मराठी हे सर्व विषय, कालावधी 6 महिन्याचा 8 महिने, हा कालावधी पण वाढवून देतो. 10वी फाउंडेशन जी बॅच आहे त्या 10वी फाउंडेशन बॅचचा कालावधी 15 रुपयात केवळ 18 महिने बॅच आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकांना तुमचा मुलगा म्हणून सांगालो, तुमच्या पोराला ही बॅच घ्यायला लावा. त्या 15 रुपयात केवळ बॅच देणार नाही, तर त्या पोराला एकदा घेऊन या, त्याला 300-400 रुपयाचे महे स्वतःचे पुस्तकं देणार. कळलं का? माझे स्वतःचे पुस्तकं देणार. उद्देश एकच आहे, त्याला अभ्यासाची गोडी लागावी, तुमच्या गरिबीची जाणीव व्हावी, त्यांना नीट झक मारावी. गावातले गल्लीतले केस वाढवणारे, गावात हैदोस घालणारे, समाजात तेढ निर्माण करणारे, है ना, दादागिरी करणाऱ्या लोकांना त्यांनी आदर्श मानू नाही. शिक्षणाकडे वळावं, शिक्षण नसेल तर बापाचा जो उद्योग धंदा व्यवसाय ते करावं, नसेल तर नीट झक मारावी, नीट शेती करावी, पण बापाचा आदर्श त्यांना जपावा, हा त्याचा उद्देश आहे. आपण साप गेल्यावर काठ्या मारून काही धतुरा होत नाही. म्हणून विनंती आहे, आपल्या लेकराला आता आपल्याला वळणावर आणायचं असेल तर सध्याच वेळ तो करतो काय, कोणाला आदर्श मानतो, कोणाच्या मागं फिरतो, त्याचं स्टेटस कोणत्या लेवलचं आहे, है ना, तो कोणत्या ग्रुपमध्ये राहिलाय, ह्या प्रत्येक गोष्टीकडे पालकांना आता लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून हे लक्षात घ्या बाळांनो. चला, इथपर्यंत समजलंय. आता बॅच घेतली, महानगरपालिका स्पेशल बॅच. ह्या बॅच आहेत का पहा, हे पहा, कालावधी सर्वांचा पहा. 1499ची बॅच 777 होती, सध्या ती 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये. असा माझा फोटो दिसल, गुटगुटीत स्मार्ट दिसायला का नाही पहा मी. हां, आयफोनमध्ये बॅच चालती का नाही माहीत नाही. हा चला, त्यानंतर पोलीस भरती. या बॅचला जवळपास किती लाखात पोरं आहेत मोहमलच माहिती आहे. तर ही बॅच शौर्य नावाची बॅच आहे. या बॅचमध्ये ऑलरेडी 500 लेक्चर रेकॉर्डेड आहेत. 500 लेक्चर रेकॉर्डेड असल्याच्या नंतर या बॅचमध्ये क्लास लाईव्ह होईल, रेकॉर्डेड होईल, कुठल्याही लेकराचं नुकसान होणार नाही. मी गणिताचे माझ्या लेवलचे 300 व्हिडिओ फक्त गणिताचे असतील. महाराष्ट्रातल्या कुठल्याही परीक्षेचं गणित आपलंच असलं पाहिजे. जीकेचा कुठल्याही पेपरला प्रश्न आपण जे बोललो वर्गात तोच असला पाहिजे. मराठी मगर सर शिकवतात, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता सुमित काकडे सर शिकवतात, विज्ञान उमेश पाटील सर शिकवतात. कळलं का? त्यामुळं ताण घ्यायचं नाही, नाद करा आपला कुठं, त्याच धर्तीवर आपल्याला पोरांचं कल्याण करायचंय. म्हणून ही पण बॅच 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये. हे आता केवढ्याले काही आपल्याला घेणं देणं नाही. ह्या प्रत्येक बॅच पहा, तलाठी भरती स्पेशल बॅच येणाऱ्या काळात 1700 पदांची तलाठी भरतीची जी ॲड आहे त्या भरतीमध्ये अतिशय महत्त्वाची बॅच आहे. ही फीस आपण लक्षात ठेवायची नाही, ती फीस आहे 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये. बाजूला असा कांगणे सरचा गुटगुटीत फोटो पाहायचा आणि फीस भरायची 15 रुपये, जॉईन व्हायचं तलाठी भरतीला. इंग्रजी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, जीके आहे. विशेष तुमची बुद्धिमत्ता TCS पॅटर्ननुसार पण आहे आणि जुन्या काळातली सरळ सेवा किंवा 1 डिसेंबर 2025ला ही बॅच जर समजा ही भरती MPSC कडे गेली तर त्या लेवलला टच करणारी पण आहे. त्याचा एक पेपर मी यूट्यूबला सोडून घेतलाय, सर्व पेपर यूट्यूबला सोडून घेणार आहे, त्याचं PDF पुन्हा तुम्हाला तुमच्या ॲपमध्ये भेटणार आहे. म्हणून बाळांनो, मी नेहमी म्हणत असतो, आपलं आयुष्य विद्यार्थ्यांचं भविष्य.
आपलं आयुष्य, विद्यार्थ्यांचं भविष्य, ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. लय मोठं काम करायचंय. हा वनसेवक वनमजूरची स्पेशल बॅच, ह्या सध्याच्या फीस आपण लक्षात ठेवायच्या नाही. सध्या आपल्या डोक्यात एकच टार्गेट, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये. विनंती करतो, आतापर्यंत यूट्यूबला कधीच म्हणलो नाही, मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, मला फॉलो करा आणि भोकांडीवर बसा. हे असे दलिंदर चाळे मी कुठल्याच यूट्यूब चॅनल मी हे बोलतो आणि ते बोलतो है ना, आपल्या चॅनल लाईक करा. हे भंगार चाळे मी कधी म्हणलो बी नाही, म्हणायची वेळ बी नाही आली नाही. महाराष्ट्रातल्या लय लोकांचं प्रेम आहे, ते प्रेम असंच ठेवा. पण जिथं लेकरांचं कल्याण होईल त्यासाठी हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक पोरापर्यंत पोहोचवा. ज्याला कळत नाही, मी जसं सांगितलंय त्या पद्धतीनं ॲप आजपासून डाउनलोड करा. वेळ प्रसंगी पहिल्या दिवशी ॲप डाउनलोडिंग 1 लाख होती, आज 1 लाख आहे. त्यामुळे विनंती आहे, 15, 16, 17ला ॲपमध्ये काही प्रॉब्लेम येईल किंवा डाउनलोड होणार नाही, पुन्हा 17ला फीस वाढल्यावर तू बोंबलू नाही, म्हणून आत्ताच फक्त आपल्या मोबाईलमध्ये VK class app download कर. तुला ज्या बॅचची तयारी करायची, पोलीस भरतीचं जरी पोरगा असेल तर तलाठीची पण बॅच घ्यायची आणि पोलीस भरतीची पण घ्यायची, कारण त्याच्यात इंग्रजी नावाचा एक विषय वेगळा कळेल, त्याच्यात TCS पॅटर्नची बुद्धिमत्ता वेगळी आहे ती कळेल, सरळ सेवेची बुद्धिमत्ता बाळा वेगळी असती. येणाऱ्या वर्षात आयुष्यपत सांगतो, एक टार्गेट माझ्या डोक्यात आहे, महाराष्ट्रातल्या कुठल्या अकॅडमीला, कोणाच्या ॲपला, कोणाचं पुस्तक वाचून कसं पोरगं लागलं, त्याच्यापेक्षा त्यानं मला एक फोन केला पाहिजे, सर तुमची 15 रुपयाची 15 ऑगस्टला बॅच घेतली होती तुमच्या वाढदिवसानिमित्त, तुमच्या ॲपचा मला फायदा झाला, सर माझा निकाल आलाय. हा आलेला कॉल माझ्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा असेल. हा आलेला कॉल आतापर्यंत आपल्या आयुष्यात आलेले अनेक दुःख आहेत त्या दुःखावर विरंजन घालणार असेल. हा आलेला कॉल खऱ्या अर्थानं मी जे काम करतो त्या कामाचं फळ असेल. हा आलेला काळ मी कोणत्या गाड्या घेतल्या, किती थाटात फिरतो याच्यापेक्षा त्या लेकराच्या खऱ्या अर्थानं चुलीचा प्रश्न मिटलाय, तो एक आनंदाचा असेल. तो कॉल मला यावा हीच अपेक्षा आहे. बाकी लय मोठ्या गोष्टी आहेत, लय मोठं काही काम करायचंय, ते काम मी करत राहील, त्यासाठी सदैव तुमचे आशीर्वाद असावेत. फक्त आपल्याला आरोग्यानं धोका देऊ नये एवढीच देवाला विनंती आहे. येणाऱ्या काळात हे 15, 16, 17 हे तर एक ट्रेलर आहे. माझं जे स्वप्न आहे ते 16 तारखेच्या कार्यक्रमात मी बोलून दाखवेल आणि कदाचित देवाला विनंती करतो की ते लवकर पूर्ण व्हावं आणि ते पूर्ण झालं झालं आपल्या जिंदगीच्या ज्या ख्वाहिश आहेत, इच्छा आहेत, स्वप्न आहेत, आकांक्षा आहेत त्या संपल्या आणि नंतर पुन्हा आपल्याला एका वेगळ्या वळणावर वेगळ्या कामाकडे वळायचे. पुन्हा एक सांगितलं मी तुम्हाला की आपल्याला कुठल्या राजकीय, कुठल्या सामाजिक बांधिलकीमध्ये समाजात पडायचं नाही. मी त्या दिवशी चुकून एका कार्यक्रमात गेलो, तिथं फितुराच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार करता येत नाही. हा संदर्भ काही लोकांनी काही लोकांशी घेतला, पण आवर्जून सांगतो की बाबा माझ्या मनात तसं द्वेष नाही. आतापर्यंत सर्वाधिक जास्त माझ्या आरक्षणाबद्दलचे व्हिडिओ आहेत. याही ठिकाणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगतो, वर्गात शिकवत असताना एखादं पोरगं 4-5 मार्क घेऊन नोकरीला लागलं नसेल तर त्या मराठा समाजाच्या पोराला आरक्षण भेटणं काळाची गरज आहे. आणि म्हणून मनोज दादा जरांगे पाटील यांच्या ज्या बी मागण्या आहेत त्या मागण्याच्या समर्थनार्थ पहिले बी होतो, आता बी आहे आणि इथून पुढे पण असणार आहे. त्या ठिकाणी गेलो म्हणून कदाचित तुम्हाला मी जातीवादी वाटलं असेल तर विनंती करतो, याच्या अगोदर मी जे बोललोय, याच्या अगोदर माझ्या बॅचला कोणत्या कास्टचे किती जाती धर्माचे पोर आहेत ते पण पहा. मला जातीय लेबलमध्ये आणि जातीच्या विळख्यात आणण्याचा प्रयत्न करू नका. लय मोठं काम करायचे, चुकून त्या ठिकाणी काहीच्या भावना दुखावल्या असेल तर त्याबद्दल देखील क्षमस्व मागतो. पण महाराष्ट्रातल्या असंख्य कळलं का माझे जे बांधव आहेत आणि ज्यांचं आतापर्यंत श्रेय लाभले त्याच्यामध्ये बहुतांश प्रत्येक जाती धर्माचे आहेत आणि तीच भूमिका माझ्या नजरेत असेल, इथून पुढेही तेच काम करेल हा शब्द द्यायलोय. हा मला नंतरही अनेक ठिकाणी बोलवण्यात आलं. मी सांगितलं बाबा कार्यक्रम सामाजिक असू द्या, गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ ठेवा, पण तिथं भाषणं देखील गुणवंताचे ठेवा, ही विनंती आहे. सामाजिक तेढ कसा कमी होईल याच्याकडे प्रत्येकाने लक्ष द्यावं. हा व्हिडिओ सर्वांनी इतर लेकरांना शेअर करा. प्रत्येक मायबापाच्या मोबाईलमध्ये हे ॲप असलं पाहिजे, त्याच्यातून लेकरांना गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान कसं कव्हर करायचं आणि सोबत दर 7 दिवसाला त्याची बॅटरी चार्जिंग कशी करायची, त्याच्या बापाची, त्याच्या बापाच्या फाटलेल्या बनेलची, माईच्या साडीच्या 2 जोडाची त्याला आठवण कशी करून द्यायची आणि पुन्हा आपल्या घराबद्दल तो जागरूक कसा व्हावा, त्यांना अभ्यास कसा करावा आणि लवकरात लवकर आपल्या घरासाठी त्याने मोठं कसं व्हावं, मायबापाचं जे काही चित्र आहे ते कसं बदलावं यासाठी त्यांना प्रयत्नशील होण्यासाठी हा खटाटोप आहे. म्हणून विनंती आहे, इथून पुढं तरी मी कुठल्या आगाऊ फंड्यात तुम्हाला दिसणार नाही. बढियापैकी अभ्यास करा, मी सदैव सोबत आहे. शेवटी सर्व भावांसाठी बहिणीसाठी एकच वाक्य होईल, मत कहो सर पर बोझ ज़्यादा है, ये बताओ दोस्तों तुम्हारा इरादा क्या है, हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर हम जरूर देंगे, ये वादा हमारा है. सर्व लेकरांना ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच तळमळ करील, मेहनत करील, तडफड करील, धडपड करील, पण विद्यार्थ्यांच्या हितापासून कधीच बाजूला जाणार नाही, हा शब्द इथून द्यायलो. सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि लवकरच आईवडिलांच्या नावाने एक आगळी वेगळी सेवा 17 ऑगस्टच्या दरम्यान परभणीत चालू करायची आहे, त्यासाठी देखील तुमची साथ, तुमचे आशीर्वाद सदैव सोबत असावेत एवढीच प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री. ॲपचं नाव VK class, इथं 50 वेळा सांगितलं, डबल तेच विचारू नका. हे ॲपचं नाव आहे VK class, VK class. कळलं? ओके, चला.